नमस्कार मंडळी, मसाले कारल्याची भाजी बनवूयात. यासाठी एक पाव किलो एवढे कारले दोन तुकड्यांमध्ये करून चार फोडींमध्ये असं चिरून घेतलं. हळद मीठ लावून एक पाच दहा मिनटं मुरतंय तोपर्यंत इथे कांदा भाजून घेतला. कांदा भाजेपर्यंतच कारलं मुरू दिलं, जास्त तासन तास नाही मुरवलं. कांदा थोडासा वरून काळा झाला तरी आतमध्ये कडक असा होता. सुके खोबरेही वरून जातं, आतमध्ये व्यवस्थित भाजले जात नाही, म्हणून तुकड्यांमध्ये करून कांदा, खोबरे, टोमॅटो, धने तेलात थोडंसं अजून परतवून घेतलं. आता इकडे कारलंही एकदा पाच दहा मिनटानंतर पाण्यातून काढून घेतलं. जास्तीचं मीठ होतं तेही निघून जाईल. दोन पाण्याने धुवून कडक असं पिळून घेतलं. आता कढईत तेल टाकलं. एक तीन ते चार कारले अशी चांगली तळून घेऊयात. अजिबात कारल्याची भाजी कडू होत नाही म्हणून सुरुवातीला सर्व कारले तळून घेतले आणि त्याच शिल्लक राहिलेल्या तेलात वाटण घातले. काही पावडर मसाले घालूयात. मसाले चांगले परतल्यानंतर आता तळलेली कारली घालून मसाले चांगले कोट करून घेतली. गरम पाणी घालून हवी तेवढी ग्रेव्ही वाढवून घेतली. डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या टायटलवरच्या त्रिकोणावर क्लिक करा. डिटेल व्हिडिओ नक्की बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.